हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathikalakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेत असाल. तुम्ही जर माझे व्लॉग कंटिन्यू बघत असाल तर तुम्हाला माहीतच आहे की मी गुढीपाडव्यासाठी Kitchen क्लिनिंगला सुरुवात केलेली आहे. तर तसंच महिना पण संपला होता, तर म्हटलं किराणाची पण लिस्ट करून घेऊया आणि किराणा पण व्यवस्थित भरून घेऊया. सणासुदीला म्हणा अशा वेळेला किराणा असलेला बरा पडतो घरात. आणि तसं तर थोडं थोडं सगळं आहे घरात, पण सण असला तर प्रत्येक गोष्ट लागतेच म्हणून किराणा पण भरते. आणि मी एक महिन्याचा किराणा भरला तर मला तो कसंही दीड पावणे दोन महिने जातोच. तर या ठिकाणी मी किराणाची लिस्ट बनवत आहे. तर लिस्ट बनवताना मी ही काळजी घेते की मागच्या मे मागच्या महिन्यातली लिस्ट मी समोर ठेवते आणि त्यानुसार मी किराणा भरत असते आणि म्हणजे लिस्ट बनवत असते. मग त्या त्यानुसार आपल्याला कळतं पण की मागच्या महिन्यात आपण काय काय आणलं होतं आणि जे ह्या महिन्यात काय एक्स्ट्रा आहे जे आपण लिहायचं नाही आणि जे काय आपल्याला जास्त लागणार आहे ते आपण थोडं जास्त क्वांटिटीमध्ये लिहिणं लिहायचं आहे. तर त्या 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 अगोदर सगळ्यात आधी किराणा भरण्याच्या अगोदर मी लिस्ट करण्याच्या अगोदर मी हे पाहते की या महिन्यात आपल्याला काय काय सणवार, अजून काय ऑकेजनल काय इव्हेंट आहेत का, तर त्यानुसार आपल्याला जे किराणाची कमी जास्त गरज पडणार आहे का, तर मग ते अगोदर बघून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मागच्या महिन्याची लिस्ट समोर ठेवून ते त्या पद्धतीने लिहून घेतलेलं आहे. आणि एक दोन दिवस अगोदरच लिस्ट बनवत असते किराणा भरण्याच्या, कारण मग एक दोन दिवसात काही जे राहिलेलं असेल ते त्या लिस्टमध्ये मला ॲड करता येतं. तर अशा पद्धतीने मी या ठिकाणी किराणाची लिस्ट बनवून घेतलेली आहे. आणि आता मी आले किचनमध्ये. आहो म्हटले की lassi कर, दुपारी आले होते घरी तर म्हटले lassi कर. आणि lassi करायची म्हणल्यावरती ग्लासमध्ये तर पिता येणार नाही मग. आणि माझे सगळे काचेचे वगैरे सगळे ग्लास मी असे वरती लेफ्टवर ठेवून दिलेले होते, कारण का कसं होतं पिल्लू पण आहे घरात आणि जर गरज नसेल तर ती वस्तू खाली ठेवण्यात अर्थच नाही आहे. आणि जेवढ्या आहेत गरजेच्या तेवढ्या खाली ठेवलेले होते, पण जे मोठे ग्लास होते ते वरतीच होते. तर म्हटलं चला ठीक आहे, आपल्याला Kitchen पण तसंही क्लीन करायचंच आहे, तर इथूनच स्टार्ट केलं मी. तर हे सगळे काचेचे बाऊल वगैरे ग्लास कप जे काही आहे ते सगळं खाली घेतलं आहे, खाली घेते आहे. काचेच्या वस्तू म्हणलं का खूप काळजी घ्यावी लागते, म्हणून मग मी ते वरतीच मोस्ट ऑफ ठेवते. पहिलं मी ठेवायचे खालीच, पण आता काय झालं आहे ना, सामान पण भरपूर झालं आहे आणि जागा अरेंज करता करता प्रत्येक गोष्टीला जागा देणं <laughs> खूप हे झालं आहे. त्यामुळे हे सगळं वरतीच ठेवलं होतं, पण आता म्हटलं याला घेऊया खाली. आता चार पाच महिने हे आपल्याला लागणारच आहे, कारण आपणच नाही घरातलेच तर पाहुणे रावळे पण येतातच, उन्हाळ्याचे दिवस आहेत. आणि सरबत किंवा Lassi किंवा ज्यूस काही जरी केलं तर ते स्टीलच्या ग्लासमध्ये द्यायला बरं नाही वाटत. तर जर काचेचा ग्लास असेल तर फीलच भारी येतो. <laughs> त्यामुळे ते सगळे काचेचे सामान खाली खाली काढून घेते. मग दोन चार महिने तरी लागणारच आहेत. दोन चार महिन्यांच्या नंतर बघता येईल, परत वरती ठेवायची इच्छा झाली तर वरती ठेवता येईल, नाहीतर मग खाली छान अरेंज करून ठेवेल, कारण मला एक दोन शेल्फ पण वाढवायचे आहेत किचनमध्ये. तर बघू काय होतंय कसं होतंय. कारण मागे जे बॉक्स पाहतायत तुम्ही ते ग्लासच्या खालचे जे बॉक्स आहेत तर त्याच्यामध्ये खूप छान छान क्रॉकरी आहेत माझ्या, आईस्क्रीमचे बाऊल वगैरे. आणि जे जे दोन लेमन सेट आहेत ते तर मी खाली काढलेच नाही, ग्लास आणि ते मगचे वगैरे. तर ते हे झाल्यानंतर ते काढल खाली, कारण थोडं थोडं करूनच साफ करणार आहे. कारण मला बाळाला बघून आणि घरचं सगळं बघून एवढा दिवसच पुरत नाही मला. तर <laughs> त्यामुळे आता हे सगळं दुपारचं काम आवरल्यानंतरचे हे माझं काम चालू आहे. म्हणजे सकाळचे सगळे काम आवरल्यानंतर दुपारी हे काम चालू केलं मी, कारण एवढ्यात ना मी आराम थोडा पण होतच नाही, म्हणजे टाईमच भेटत नाही. तर हे सगळं मी काढून घेतलेलं आहे. आणि हा जे रॅक आहे हा खूप जुना आहे आणि ज्या वेळेला हे वरती ठेवलं त्याचा एक साईडचा जो हे असतो रॉड तो सापडतच नव्हता. मग मी तसंच ठेवलं होतं आणि नंतर तो सापडला, पण माझ्याच्याने काही ते वरती चढून त्याला लावणं झालं नाही, म्हणून मग ते तशाला तसंच राहिलं. पण आता जेव्हा मी ठेवेल तर तेव्हा ते लावूनच ठेवेल. आता पाहते मी हे रॅकवरती ठेवते का खालीच कुठेतरी अरेंज करते, तर तुम्हीही पाहाल म्हणजे तुम्हालाही दाखवेलच मी. तर <laughs> घेतलेलं आहे सगळं रॅक वगैरे सगळं काढलं आणि आता हे सगळं मी छान मस्त असं घासून घेणार आहे. पण त्या अगोदर मी फक्त आत्ता लागणार आहे मला तेवढेच तीन ग्लास घासून घेणार आहे आणि त्यानंतर तुमच्यासोबत एक मस्त अशी रेसिपी शेअर करणार आहे. उन्हाळा स्पेशल थंडगार लस्सीची <laughs> रेसिपी, होममेड Lassi मी कशी बनवते त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आमच्या घरात सगळ्यांना माझ्या हातची ही Lassi खूप आवडते. म्हणजे एकदम आमच्या इथे नगरमध्ये एक दुर्गा सिंग म्हणून Lassi <laughs> भेटते, तर त्या त्या लस्सीसारखीच टेस्ट येते, फक्त याच्यात फालुदा आईस्क्रीमची कमी असते. तर एवढंच आहे. तर त्यामुळे त्या लस्सीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा की मी ती कशी कशी बनवते आणि घरच्या दह्यापासून बनवलेले आहे, त्यामुळे त्याची टेस्टच वेगळी आहे. तर या ठिकाणी फक्त आत्ताच आत्ता पुरते तीन ग्लास घासून घेते मी.
तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की एक एक करून मी तीन ग्लास मला जे सध्याला लागणार आहेत लस्सीसाठी तर ते तीन ग्लास मी इथे घासून घेतलेले आहेत. आणि आता पाहूया आपल्या रेसिपी आपली रेसिपी की कशी मी Lassi बनवते. तर या सर्वप्रथम मी इथं एक ज्यूसचं भांडं घेतलेलं आहे. ज्यूसच्या भांड्यामध्ये एक ग्लास म्हणजे तीन ग्लास मला रस Lassi बनवायची आहे, तर मी त्यामध्ये दोन ग्लास दही घालणार आहे. आणि दही हे घरचं आहे, मी बनवलेलं, त्याच्यामुळं भरपूर प्रमाणात घट्ट दही आहे, तर मी ते दोन ग्लास घालणार आहे. तर या ठिकाणी मी पहिला दह्याचा ग्लास घालून घेतलेला आहे ज्यूसच्या भांड्यामध्ये आणि सेम पहिल्यासारखं दु दो दुसरा पण पूर्ण भरून घेणार आहे. त्यातले त्यात मी त्यातलं पाणी जास्त <laughs> टाकण्याचा प्रयत्न करते, दह्यामध्ये थोडंफार पाणी राहतंच. तर या ठिकाणी मी दोन ग्लास मोजून असं दही घातलं या लस्सीमध्ये आणि दही होममेड असल्यामुळे त्यामध्ये थोडंसं असं माझ्या घट्टसर आहे, पण गा गाईच्या दुधाचं दही आहे त्यामुळे थोडंसं असं पाणी पाणी साईडला होतं, तर ते पाणीसुद्धा घातलेलं आहे. आणि त्यानंतर यामध्ये घातलेलं आहे एक ग्लास भरून थंडगार असं दूध घालते, कारण Lassi थंड होण्यासाठी मी फ्रीजमधलं डिरेक्टली दूध घालते. दूध तापून ठेवलेलं होतं आणि दूध घालून झाल्यानंतर यामध्ये आता मी घालणार आहे साखर. साखर आपल्या आवडीनुसार आपल्याला कितपत प्रमाणात गोड लागतं त्या प्रमाणात आपण साखर घालायची आहे. दही जास्त आंबट असेल तर साखरचं प्रमाण थोडं वाढवायचं, कारण दही आंबट जास्त आंबट Lassi चांगली नाही लागत. तर माझं दही एवढं काही आंबट नव्हतं म्हणून मी तीन ह्याला एक होई तीन ग्लासला एक साखरेचं जे झाकण आहे तेवढं भरून, म्हणजे जवळपास भरलेलंच होतं तेवढं भरून मी टाकलेलं आहे. आणि आता हे ज्यूसचं भांडं मी डिरेक्टली लावणार आहे मिक्सरला. हे भांडं मिक्सरला लावून द्यायचं आणि एखाद मिनिट ते दही वगैरे ते जे आहे ते सगळं आपल्याला मॅ मिक्स करण्यासाठी ते ठेवून द्यायचं. आणि तेवढ्या वेळात मी आता या ठिकाणी विलायची कुटून घेत आहे. विलायचीमुळे लस्सीला जी चव आणि जो वास येतो ना तो जगात भारी, एक नंबर, इतका भारी म्हणजे इतकी भारी लागते विलायची टाकल्यानंतर Lassi. एकदा तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा. आणि आता या ठिकाणी जे विलायचीचे टरफलं राहिले होते ते मी काढून पत्तीच्या डब्यामध्ये टा टाकून दिले. आणि त्यानंतर जे विलायचीचे कणं असतात, जे आतमधल्या बिया, ते छान अशा मस्त बारीक कुटून घेत आहे, कारण त्या टचटच जर तशाच टाकल्या तर त्या खूप अशा दाताखाली लागतात आणि त्याची चव पण खूप विचित्र लागते. त्यामुळे ते एकदम बारीक केलं ना तर त्याचा पूर्ण लस्सीमध्ये वास पण हे होतो आणि ते तोंडा दाताखाली पण येत नाही आणि त्याची चव पण भारी लागते कुटून टाकले तर. थोडी मेहनत होते आपल्याला, पण ठीक आहे, थोडंफार <laughs> आपण करूच शकतो. तर या ठिकाणी मी विलायची त्या लस्सीमध्ये घातलेली आहे आणि विलायची घातल्यानंतरसुद्धा परत ती lassi एखाद मिनिट मी अशी छान मिक्स करून घेते मिक्सरच्या भांड्यात, म्हणजे ज्युसरच्या भांड्यामध्ये. आणि ती छान मिक्स झाल्यानंतर आपली पूर्ण अशी lassi <laughs> तयार होते. आणि त्याची आता मी सर्विंग पण तुम्हाला दाखवते की मी कशा पद्धतीने सर्व करते. पण lassi तयार झा झाली आहे आपली साईडला, पण त्यावरती जे ड्रायफ्रूट्स वगैरे आपण रेडीमेड ज्या lassi खातो बाहेर मार्केटमध्ये, तर तशा पद्धतीने जर आपल्याला lassi खाय करायची असेल तर त्यासाठी ड्रायफ्रूट बारीक असे कट करून घ्यावे लागतात. तर मी म्हटलं कट करत बसण्यापेक्षा थोडं थोडं ओबडधोबड खलबत्त्यातच आपण कुटून घ्यावेत. तर मी काजू तर माझे संपलेले आहेत, तर मी दोन चार पिस्ता आणि दोन चार बदाम अशा पद्धतीने टाकलेला आहे. जर काजू असतील तर अजून भारीच, पण माझ्याकडचे संपले होते म्हणून मी ते घातलेलं नाही. आणि काजू बदाम पिस्ता तिन्ही घातलं तर अजूनच भारी लागतं. तर या ठिकाणी ते पण मी आता ओबडधोबड असे कुटून घेतलेले आहेत. आणि आता या ठिकाणी आमच्या तिघांसाठी मी मस्त अशी lassi ओतून घेते, म्हणजे सर्व करून घेते. तर पिल्लूच्या ह्याच्यात मी ड्रायफ्रूट्स नाही घालणार, कारण त्याला कसं अजून एवढं चावता येत नाही आणि जे पिण्याच्या वस्तू असतात ना त्यातलं ते त्याला असं खाता येत नाही, मग ते घशात गुंतल्यासारखं होतं. तर त्याची मी एकदम प्लेन lassi बनवणार आहे. तर ही जी आहे ठेवलेला चमचा ठेवलेला कप, तर ते मी पिल्लूसाठी भरती आहे. आणि हे जे दोन साईड जे आहेत ते आमच्या दोघांसाठी. तर या ठिकाणी मस्त अशी थंडगार lassi माझी सर्व करून झालेली आहे. दूध थंड होतं आणि तो dahi पण थंड होतं, त्यामुळे मी वरतून त्याच्यामध्ये एक्स्ट्राचा बर्फ वगैरे काही ॲड नाही केला. जर काही आपलं थंड नसेल तर आपण एक्स्ट्राचा बर्फ त्यामध्ये घालू शकतो. आणि त्यानंतर गार्निशिंगसुद्धा झालेली आहे. तर मस्त असे ओबडधोबड कुटलेले <laughs> ड्रायफ्रूट्स मी त्यामध्ये घालून घेतलेले आहेत आणि एक नंबर चव लागते त्याची. तर आता मी या ठिकाणी आम्ही मी पिल्लूची रिॲक्शन तुम्हाला दाखवते.
कसं आहे बबी? कसं आहे?
<laughs> एवढा नॉनस्टॉप पिलाय तो. कसं आहे? काय आहे ते? काय आहे?
काय बबी? काय
lassi.
देऊ? वाव, कसं आहे बाव? कसं
<laughs> वाव.
कसं आहे बबी? कसं आहे? कसं आहे?
पैसा म्हणतोय तो. पैसा नाही, वाव.
Thank you म्हणला का तू मम्माला? कसं म्हणला? असं thank you आहे का? Thank you असते हे. Thank you. हां, बर.
हम्म.
तर या ठिकाणी मी ती बाकीची जी क्रॉकरी राहिली होती ती सुद्धा घासून घेतली, ते स्टँडसुद्धा घासलं. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्यासाठी जर काही सजेशन्स असतील तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.